चंद्रचूड हे राज्याचे देशाचे सरन्यायाधीश आहे नोव्हेंबर महिन्याचे निवृत्त होत आहेत आणि प्रधानमंत्री किती जणांच्या घरी उत्सवासाठी गेले हे काय माझ्याकडे माहिती नाही पण काल सर्वत्र सरन्यायाधीशांच्या घरी प्रधानमंत्री आले आर्थिक अर्थांमध्ये त्यांच्या दोघांतला दो संवाद पाहण्यात आला आणि धर्मनिरपेक्ष म्हणून देणाऱ्या राष्ट्रामध्ये एक छान चित्र आम्हाला पाहायला मिळालं सरन्यायाधीश आणि प्रधानमंत्री खरं म्हणजे हे संविधानाला किंवा प्रोटोकॉलला धरून आहे का याच्याविषयी लोकांमध्ये आणि तज्ज्ञांमध्ये चर्चा सुरू आमच्या सरकारच्या मनात प्रश्न आला प्रधानमंत्र्यांशी इतकी राजकीय जवळीक असलेले न्यायाधीश कोणी असतील ते महाराष्ट्रातल्या घटनाबाह्य सरकारच्या बाबतीत आम्ही जी लढाई करतो मग आम्हाला न्याय मिळणं का मिळत नाही किंवा तारखा का पडतात अशा आमच्या लोकांच्या मनात शंका आहे का होत आहे सरन्यायाधीश रंजुचुडांसारखी व्यक्ती त्या पदावर असताना तीन वर्ष एक बेकायदेशीर सरकार बसवलं जातं घटनाबाह्य पद्धतीनं सरकार पाडलं जातं हे सरकार घटनाबाह्य आहे असं स्वतः सरन्यायाधीश वारंवार सांगत राहिले तरीही निर्णय आणि निकाल होत नाही ते निवृत्तीला आले आणि काल त्यांच्या घरी प्रधानमंत्री पोहोचले त्याच्यामुळे ह्याच्यामागे काही वेगळं काय घडतं आहे का हे सरकार वाचवण्यासाठी किंवा शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेससारखे महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष हे पूर्णपणे खतम करायचे आणि त्याची त्यासाठी न्यायालयाची मदत घेतली जाते का या लोकांच्या मनातल्या शंका काल घट्ट झाल्या पक्क्या झाल्या